रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगमालिकेचं आपण अभंगाचं निरूपण करत आहोत. त्याच्यातला 48वा अभंगाचं आज आपण निरूपण करणार आहोत. गाढव शृंगारिले कोडे, काही केल्या नवे घोडे, त्याचे भुंकणे न राहे, स्वभावासी करील काय. श्वान शिबिके बैसविले, भोंगता न राहे उगले, तुका म्हणे स्वभाव कर्म, काही केल्यान सुटे धर्म. खूप सुंदर उदाहरण देऊन तुकाराम महाराज भक्तीचं महत्त्व समजून सांगतात आहे की गाढवाला किती सजवलं तरी त्याचं काही घोडा होत नाही. तर तुम्ही घोड्यासारखे त्याला झूल घाला, काय त्याला अजून नटवा करा, पण ते काही घोड्यासारखं काय पळत नाही. त्याचे ओरडणं काही थांबत नाही, तो गाढवासारखाच ओरडणं थांबणार. त्याच्या मूळ स्वभावाला आपण काय करू शकतो, नाही का? कुत्र्याला पालखीत बसवलं, शिबिका म्हणजे काय, पालखी. कुत्र्याला अगदी पालखीत बसवलं, त्याला छान अंगावर शाल वगैरे टाकली. तुकाराम महाराज सांगतात ते की तो भुंकल्याशिवाय राहणार आहे का? तो पालखीत बसूनही भुंकणारच. त्याला समजतं का मी पालखीत बसलो आहे, मला लोक मान देतात आहे? नाही. त्याला दिसला कुत्रा की तो भुंकणार, तो मांजर दिसला की त्याच्या अंगावर धावून जाणार. <clears throat> Tukaram Maharaj म्हणतात ते स्वभाव धर्म हे काही केल्या सुटत नाही. आता आपण निरूपण समजून घेऊया की माणूस समाजाने आपल्याला चांगलं म्हणावं म्हणून वरवर दिसणाऱ्या चांगल्या गोष्टी करतो. मनातील मत्सर, द्वेष, वासना, मोह गेलेला तर नसतो, पण आपणाला देवभक्त म्हणावं, आपल्याला साधू म्हणावं, आपल्याला स्वामी म्हणावं, नाही का? मग बकळ कपडे घालतो, दाढी मिशा वाढवतो, गंध धारण करतो, पण मनामध्ये परमेश्वराबद्दल थोडीही सुद्धा श्रद्धा नसते. दया, क्षमा, शांती यांचा तर लवशेषही नसतो, नाही का? मग भगवे कपडे घालून आपल्याला साधू म्हणावे अशी त्याला इच्छा का होते? कारण त्याचा मूळ स्वभाव तर गेलेला नसतो. तुम्ही आता वारीमध्ये पाहिलं असेल मध्ये की लोक स्वतःला स्वामी म्हणून घेतात, साधू म्हणून घेतात आणि ढकलाढकली करतात, शिव्या देतात, मारामाऱ्या करायला तयार होतात. अरे तुम्ही साधू आहे ना, तुम्ही स्वतःला स्वामी, साधू, संत म्हणून घेतात, नाही का? काही तर स्वतःला परमपूज्य लावून घेतात, प्रातस्मरणीय परमपूज्य. आणि नीती काय तर भांडायचे, शिवाय द्यायचे.
त्याला कसं दया क्षमा शांती जर त्याच्याजवळ नसेल त्याला साधू कसं म्हणायचं, नाही का? तुकाराम महाराज सांगतात की मूळ जो गाढवाला तुम्ही किती शृंगारलं तर तो गाढव तो गाढव, तो काय घोडा होत नाही. तसं या माणसाचा जो मूळ स्वभाव आहे लोभी, पैशासाठी तो भगवे कपडे धारण करतो, तर त्याचा स्वभाव मूळ काही जात नाही. कुठेतरी मग हे लोक मठ स्थापन करतात, मठाच्या नावावर पैसा गोळा करतात, कीर्तन करतात, कीर्तनाला लाख लाख रुपये घेतात, नाही का? आणि मग त्यांचं <clears throat> स्वतः नंतर कुटुंब त्यांच्या मालकीची ती मठं होतात. पैसा कोणाचा? लोकांचा, पण मठाची मालकी कोणाची? तर त्या वैयक्तिक तेच, ती काय ट्रस्ट वगैरे करत नाही. साधूच्या वेशातले हे लोक व्यापारीच होत, हे व्यापारी आहेत. कीर्तन प्रवचनाला जे पैसे घेतात हे लोक व्यापारी समजायचे, देवाच्या नावाचा व्यापार करतात. त्यांना बोलायची देवाने चांगली बुद्धी दिलेली आहे, त्या बुद्धीचा वापर ते पैसे कमवण्यासाठी करतात. प्राध्यापक जसं मुलांना शिकवतात, तासभर प्रवचन दिलं, लेक्चर दिले की पैसे मिळतात त्यांना, तसं हे तास दोन तास कीर्तन केले की यांना पैसे मिळतात. म्हणजे देवाच्या नावाचा व्यापार किंवा देवाच्या नावाची नोकरी म्हणा. पण त्यांच्या मनात भक्ती असू शकते का? नाही. श्रद्धा असू शकते का? नाही. जर एखाद्याने सांगितलं बाबा माझ्याकडे पैसे नाही आहेत एवढे, मी तुम्हाला काय मानधन फुल फुकट देईल, जेवण करा जा, करतील का ते प्रवचन? नाही. शिवाय देतील त्याला. मी एका कीर्तनाचे लाख रुपये घेतो आणि तुम्हाला 500 रुपये देतो, माझी लायकी आहे का एवढं? खूप साधू लोक पण मी पाहिलेले, जवळ स्वतःला मोठं स्वामी साधू म्हणतात, पण दक्षिणा ठेवली तर मग तुम्ही 5,000च ठेवली पाहिजे, 10,000च ठेवली पाहिजे. तुम्ही ते 101 रुपये दक्षिणा ठेवले तर तुम्हाला ते फेकून देतात. म्हणजे माझं दर्शन घ्यायचं तर 5,000 रुपयेच माझी किंमत आहे, 101 रुपये द्यायला काय मी इतका छोटा साधू आहे? अरे तुमच्या दर्शनाला पैशाची काय गरज आहे? लोक भक्त म्हणून येतात, तुम्हाला देवाच्या जागी मानतात आणि तुम्ही त्यांच्याकडून दक्षिणेच्या, म्हणजे कसं आहे की त्यांच्या पदाचा, लोकांच्या विश्वासाचा ते पैसे कमवण्यासाठी उपयोग करत असतात. आणि मग लोकांचं काय होतं की अशा लोकांमुळं चांगल्या लोकांवरचा सुद्धा विश्वास उडून जात. तुकाराम महाराज अशा लोकांमध्ये सांगतात, ते भगवे तरी श्वान सहज त्याचा वेश, तेथे अनुभवाचा काय पंथ. कुत्र्याला सुद्धा भगवे कपडे घातले तर तो साधू म्हणेल का त्याला? या लोकांच्या त्याच्यामध्ये काय फरक नाही का? वाढवणी जरा फिरे दाही दिशा, तरी जंबुवेशा सहज स्थिती. करोनिया भूमी करती मधी वास, तरी उंदरास काय वाणी. तुका म्हणे ऐसे कासया करावे, देहाशी दंडावे वावगेच.
संसार तरून जाण्यासाठी संतांची संगत गरजेची असते. म्हणून आपण मागं अनेक प्रवचनात पाहिलं की साधू संतांची संगत धरा म्हणजे आपल्या जीवनाचं कल्याण होतं. त्यांच्या संगतीशिवाय तरुणोपाय नाही, असे संत आपल्याला ओळखता आले पाहिजेत. आपण संत ओळखण्यात चूक झालं तर आपण पैशाला लुबाडले जातो आणि मग आपल्याला भ्रमनिरास होतो की आपण ज्याला साधू मानलं, संत मानलं, गुरु केलं, तो माणूस तर एकदम स्वार्थी निघाला. म्हणून इतरांना, समाजाला सन्मार्गाला लावणारे स्वतः संपन्न सद्गुणी असायला हवे असतात, त्यांच्यामध्ये सगळे गुण असण्याचे आवश्यक आहे. एकनाथ महाराज साधूचं लक्षण, संताचं लक्षण सांगतात ते, साधू म्हणावे तयासी दया क्षमा ज्याच्या दासी. ज्याच्याजवळ दया आहे, ज्याच्याजवळ क्षमा आहे, अशाला साधू म्हणा. जयापाशी नित्य शांती संत जाना आत्मस्थिती. जो अत्यंत शांत आहे, चिडत नाही, तो खरा साधू नाही का? मी मागे सांगितले की काही आता वारीमध्ये सुद्धा शिव्या देणारे अनेक साधू तुम्हाला दिसून येत. मग ते साधू आहेत का? नाही, ते भगवे ड्रेस घालून पोटार्थी चाललेले आहेत. लोकांनी मला म्हणावं असं मोठा माणूस वारी करून आला म्हणून ते वारीला जात. सर्वाभूती दया साधू म्हणावे आयुष्या. त्याच्या मनामध्ये सगळ्यांबद्दल दया आहे त्याला साधू म्हणावं. आता स्वतःला आत्मबोध झालेले, इतरांविषयी अपार करुणा असलेले संत स्वतःला म्हणू शकतात, लोकांनी त्यांना संत म्हणतात. ढोंगी साधूबद्दल तुकाराम महाराजांना अतिशय राग होता. त्यांच्या या ढोंगाला त्यांनी समाजापुढे ओळख उघडं केलेलं आहे. हा अभंग त्याचंच एक प्रतीक आहे. साधक झाले कळी गुडगुडीची लांब नळी. तुम्ही पाहिलं असेल अनेक साधकांना साधूच्या वेशामध्ये लोकांना गांजाचं व्यसन असतं, हुक्का पिण्याचं व्यसन असतं. पची पडे मद्यपान भांग भुरका हे साधन. त्यांना दारू लागते, त्यांना भांगाचं व्यसन असतं. अभेदाचे पाठांतर अतिविषयी पडीवर. चेल्यांचा सुकाळ पिंडदंड भंगपाळ. सेवा मानधन बरे इच्छेने संपन्न. सोंगाच्या नरकाडी तुका जोडून या सोड. बरेच लोक काय असं गुन्हे करतात, पोलिसांनी पकडू नये म्हणून वेश बदलतात, भगवे कपडे घालतात, साधू म्हणून वावरतात. पण मनातली जी वृत्ती आहे त्यांची गुंड वृत्ती ती जाते का? नाही. ते ज्या मंदिरात जाते तिथे बळकवतील, जे शिष्य होतील त्यांच्या घरी बोलवतील, त्यांच्या घरामध्ये वाईट नजरेने लक्ष ठेवतील. तर अशा साधूंपासून नेहमी माणसाने सावध राहायला पाहिजे. जे मुळात स्वभावाचे स्वार्थी, अत्याचारी, लोभी, कामिक आहेत, अशा साधूंचा वेश घालून जरी ते बसले तर त्यांचा बदल होत नाही. भगवे कपडे घातले म्हणजे माणूस बदलतो असं काहीही नाही. त्याच्यामुळे लोकांनी कोणाला गुरु करताना, कोणाच्या डोक्यावर पायावर डोकं ठेवताना अत्यंत त्याचे बारीक निरीक्षण करावं आणि मगच म्हणून तुकाराम श्वान बैसले शिबिके भुंकता न राहे उगले. कुत्र्याला पालखीत जरी बसवलं तर तो भुंकणार म्हणजे भुंकणार. तसं साधूला तुम्ही पाया पडा, त्याला भगवे कपडे घालू द्या, काही करा, त्याची जी नजर वाईट असते ती असतेच, नाही का. तुकाराम महाराज सुद्धा आणखी एका अभंग सांगतात, संत चिन्हे लेऊन अंगी भूषण मिरवती जगी, पडले दुःखाचे सागरी वाहवले बघ. असे साधू संत जरी त्यांनी भगवे कपडे घातले, हातात रुद्राक्षाच्या माळा घातल्या, तरी त्यांचं मन वाईट असल्यामुळं शेवटी ते नरकामध्येच जातात. तुकाराम महाराज आपल्याला समजून सांगतात ते की चांगला संत सज्जन निवडा. मग तो पॅन्ट शर्ट घातलेला असेल पण आपल्याला चांगला सल्ला देतो, आपल्याला चांगला विचार देतो, अशा लोकांना संत मानावं आणि त्यांच्या संगतीत जावावं. खोट्या साधूंच्या संगतीपासून लांब राहावं, म्हणजे आपल्या जीवनाचं कल्याण आपोआप होतं. आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. माझ्या यूट्यूब चॅनल Shirish Lahade म्हणून जे यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावर पसायदानाच्या अभंगाचे निरूपण आहे, हरिपाठाच्या 27 अभंगाचं निरूपण आहे, ज्ञानेश्वरीतल्या जवळजवळ 46 अभंगाचं निरूपण आहे, ज्ञानेश्वरीचे जे 18 अध्याय त्याच्यावर म्हणजे प्रवचन आहेत. आणि तुका म्हणे अभंगाचं आज आपल्याला पाहिलं की आपण 48 अभंग पूर्ण केलेला आहे. तर तुम्ही ऐका, मित्रांना पाठवा, मित्रांना पाठवा, लहान मुलांना जरूर ऐकवा, कारण त्यांच्या कानावर हे गेले तर त्यांनासुद्धा भक्तीची ओढ लागते, परमेश्वराबद्दल श्रद्धा वाढते. रामकृष्ण हरी.